Sanej Ayurvedic food supplement and medicine. श्रीरामपूरमध्ये मटका बुकींवर मोठी धडक कारवाई, 22 जण अटकेत, 8,61,000चा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील मटका जुगारावर पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली असून 22 जणांना अटक करून 8,61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिले होते. त्यांच्या सूचनेनुसार विशेष पोलिसांची पथकाची रचना करण्यात आली होती. पूर्णवाड नगर जवळील अड्ड्यावर छापा. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पूर्णवाड नगरजवळील मटका अड्ड्यावर कारवाई करण्यात आली. मुळा प्रवरा वीज सोसायटीजवळ चालणाऱ्या अड्ड्यावर अचानक छापा टाकण्यात आला. या कारवाईत एकूण 22 जणांना अटक करण्यात आली असून यामध्ये दोन मुख्य मटका आयोजकांची ओळख पटली आहे. मुनीर इमाम पठाण, वयवर्ष 55, राहणार सुभेदार वस्ती, अभिजित ऋषभ मुथा, वयवर्ष 40, बेलापूर रोड हे दोघे शहरातील मटका जुगाराचे मुख्य सूत्रधार असल्याचं निष्पन्न झालंय. एकूण 8,61,000चा मुद्देमाल जप्त. पोलिसांनी अड्ड्यावरून पुढील मुद्देमाल जप्त केला आहे. 1,33,000 रुपयांची रोख रक्कम, 2,24,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल, 4,80,000 किमतीची वाहनं, 24,000 रुपयांचा सॅमसंग प्रिंटर, मटका खेळाचं साहित्य. श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 628/2025 नुसार महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम 12 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास श्रीरामपूर पोलीस स्टेशन मार्फत सुरू करण्यात आला आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी गांधी पुतळा, भगतसिंग चौक, शिवाजी चौक आणि परिसरातील अतिक्रमण काढून वाहतुकीची अडचण दूर केली. या संपूर्ण मोहिमेसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन लाभले. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक, बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर. कारवाईचे नेतृत्व परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी केले असून अनेक पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचा यात सक्रिय सहभाग होता. पोलीस दलाची ही धडक मोहीम भविष्यातील अवैध धंद्यांना रोखण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.